नमस्कार, स्वागत आहे आपल्या MH-Gk Marathi YouTube वाहिनीवर. आणि आज घेऊन आलो आहे एक अशी कहाणी, एक असे रहस्य जे तुमच्या जीवनाची दिशा बदलू शकते. कल्पना करा, एक छोटेसे पण तेजस्वी निळ्या रंगाचे फूल. तुम्ही त्याला गोकर्ण म्हणा किंवा अपराजिता, पण जेव्हा हे फूल देवाधिदेव महादेवाच्या पिंडीवर शांतपणे विराजमान होते, तेव्हा ते केवळ एक फूल राहत नाही, ते बनते महादेवाच्या अखंड कृपेचा आणि चमत्कारांचा प्रवेशद्वार. आजकाल प्रत्येकजण जीवनात यश, शांती आणि धनप्राप्तीसाठी धडपडत आहे. पण आपल्याला माहीत आहे का, तुमच्या घरात आणि नशिबात येणारे अडथळे दूर करण्याची ताकद आपल्या धर्मग्रंथांमध्ये एका साध्या निळ्या फुलात दडलेली आहे? होय, आपण बोलत आहोत त्या गोकर्ण फुलाविषयी, जे कधीही पराजित न होणाऱ्या महादेवाच्या शक्तीचे प्रतीक आहे. आजच्या या विशेष भागात आपण फक्त या फुलाचे महत्त्व जाणून घेणार नाही, तर महादेवाच्या कृपेने तुमच्या जीवनात झालेले चमत्कार, हे फूल अर्पण करण्याची योग्य विधी, या विधीमागील आध्यात्मिक रहस्य आणि जीवनातील मोठ्या संकटांवर मात करण्याचे मार्ग सविस्तरपणे पाहणार आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणाऱ्या प्रत्येक भक्ताला महादेवाचा विशेष आशीर्वाद नक्की मिळेल, यात शंका नाही. भाग 1. नीलकंठ आणि अपराजिता फुलाचा दैवी संबंध. ज्यावेळी भगवान शिवाने विश्वाचे रक्षण करण्यासाठी हलाहल नावाचे भयंकर विषप्राशन केले, तेव्हा त्यांचा कंठ निळा झाला आणि ते नीलकंठ म्हणून ओळखले जाऊ लागले. गोकर्णाचे फूल देखील त्याच निळ्या रंगाचे आहे. या फुलाला शिवलिंगावर अर्पण करणे म्हणजे केवळ फुलं वाहणे नाही, तर महादेवाच्या त्यागाला आणि करुणेला नमन करणे आहे. हे फूल आपल्याला आठवण करून देते की जीवनात कितीही विषमता आली तरी महादेवाप्रमाणे आपल्याला ती पचवून शांत राहावे लागते. हे फूल शुद्धता आणि शांततेचे प्रतीक असल्याने ते महादेवाच्या भक्ताला आंतरिक शांती आणि संतुलन प्राप्त करून देते. पुराणांमध्ये उल्लेख आहे की गोकर्ण हे फूल समुद्रमंथनाच्या वेळी उत्पन्न झाले होते आणि म्हणूनच त्याला दैवी शक्ती प्राप्त आहे. जे भक्त या फुलाला महादेवाच्या चरणी अर्पण करतात, त्यांना साक्षात समुद्रमंथनातून प्राप्त झालेल्या अमृतासारखे लाभ मिळतात. भाग 2. महादेवाच्या पिंडीवर अपराजिता वाहण्याचे सविस्तर फायदे. गोकर्ण फूल वाहिल्याने प्राप्त होणारे लाभ अनेक आहेत. हे लाभ केवळ आध्यात्मिक नाहीत, तर ते आपल्या व्यावहारिक जीवनालाही पूर्णपणे बदलून टाकतात. 1. अखंड धनवृद्धी आणि दारिद्र्यनाश, आर्थिक समृद्धी. अनेक भक्तांचे आयुष्य आर्थिक अडचणींमुळे त्रस्त असते. जर तुम्ही दर सोमवारी किंवा प्रदोष काळात शुद्ध भावनेने गोकर्णाची 5 किंवा 7 फुले शिवलिंगावर अर्पण केली, तर महादेवाच्या कृपेने तुमच्या जीवनातून दारिद्र्य कायमचे दूर होते. शिव हे वैराग्याचे प्रतीक असले तरी ते कुबेराचे स्वामी आणि सर्व संपत्तीचे नियंत्रक आहेत. हे फूल वाहिल्याने ते प्रसन्न होतात आणि तुमच्या व्यवसायात, नोकरीत तसेच प्रत्येक कार्यात अखंड धनवृद्धीचे योग तयार होतात. तुमच्यासाठी नशिबाचे नवे दरवाजे उघडतात.
2. शत्रूंवर आणि संकटांवर विजय, अपराजित शक्ती. या फुलाचे नावच अपराजिता आहे, म्हणजेच जे कधीही पराभूत होत नाही. जर तुमच्यावर कोणी जादूटोणा केला असेल, तुमच्यावर वाईट नजर असेल किंवा तुमच्या प्रगतीमध्ये कोणी सतत अडथळे आणत असेल, तर हे फूल अर्पण करणे म्हणजे महादेवाला तुमच्या संरक्षणाची विनंती करणे होय. हे फूल अर्पण केल्याने तुमच्या सभोवताली एक सकारात्मक ऊर्जेचे कवच तयार होते, ज्यामुळे तुमचे शत्रू आपोआप शांत होतात आणि तुम्हाला प्रत्येक क्षेत्रात विजय प्राप्त होतो. 3. उत्तम आरोग्य आणि दीर्घायुष्य, महामृत्युंजय आशीर्वाद. महादेव हे महाकाल आहेत, ते मृत्यूवर विजय मिळवणारे आहेत. हे फूल महादेवांना अर्पण केल्याने तुम्हाला महामृत्युंजय मंत्रासारखे फायदे मिळतात. गंभीर आजारांनी त्रस्त असलेल्या व्यक्तीने नियमितपणे हे फूल अर्पण केल्यास त्याच्या प्रकृतीमध्ये लवकर सुधारणा होते. हे फूल केवळ शारीरिक नाही, तर मानसिक आरोग्य देखील सुधारते. मानसिक तणाव, नैराश्य यांसारख्या समस्या दूर होतात आणि मन शांत व स्थिर राहते. 4. वैवाहिक जीवन आणि कुटुंबात शांती, पार्वती शिवकृपा. शिव आणि पार्वतीचे नाते हे आदर्श नाते मानले जाते. जर तुमच्या वैवाहिक जीवनात कलह असेल किंवा कुटुंबातील सदस्यांमध्ये सामंजस्य नसेल, तर गोकर्ण फूल अर्पण केल्याने पार्वती मातेचा आणि महादेवाचा संयुक्त आशीर्वाद मिळतो. घरात सुखशांती नांदते, पती पत्नीमधील प्रेम वाढते आणि मुलांचे आयुष्यही सुखी होते. भाग 3. अपराजिता फूल अर्पण करण्याची सिद्ध आणि अचूक विधी. केवळ फूल वाहून उपयोग नाही, तर त्याला शास्त्रीय आणि आध्यात्मिक विधीची जोड देणे आवश्यक आहे. 1. योग्य दिवस आणि वेळ. सोमवार महादेवाच्या पूजेसाठी सर्वोत्तम दिवस. प्रदोष काळ, संध्याकाळ हा काळ शिव आणि शक्तीच्या मिलनाचा काळ असतो, म्हणून या काळात फूल अर्पण करणे अत्यंत शुभ मानले जाते. शिवरात्री किंवा श्रावण महिना या काळात हे फूल अर्पण केल्यास हजारो पटीने जास्त फळ मिळते. 2. फुलाची निवड आणि शुद्धता. नेहमी निळ्या रंगाचे आणि ताजे फूल वापरावे. पांढरे फूलही चालते, पण निळ्या फुलाला जास्त महत्त्व आहे. फूल आणल्यानंतर ते स्वच्छ पाण्याने धुवून घ्यावे. ते तुटलेले, वाळलेले किंवा आळ्या लागलेले नसावे. 3. पूजाविधी. स्नान. सर्वप्रथम स्वतः स्वच्छ व्हावे आणि शक्य असल्यास नवीन किंवा स्वच्छ धुतलेले वस्त्र परिधान करावे. अभिषेक. शिवलिंगावर शुद्ध पाणी, गंगाजल उपलब्ध असल्यास दूध आणि पंचामृताने दूध, दही, तूप, मध, साखर अभिषेक करावा. मंत्रोच्चार. अभिषेक करताना किंवा फूल अर्पण करताना ओम नीलकंठाय नमः किंवा ओम सोमेश्वराय नमः या मंत्रांचा किमान 11 वेळा जप करावा. समर्पण. फूल शिवलिंगावर शांतपणे आणि नम्र भावाने अर्पण करावे. अर्पण करताना महादेवाला सांगावे की, हे देवा, माझ्या आयुष्यातील सर्व दुःख, दारिद्र्य आणि रोग दूर करा. प्रदक्षिणा. फूल अर्पण केल्यावर अर्धी प्रदक्षिणा सोमसूत्रापर्यंत करावी.
भाग 4. चमत्काराची अनुभूती आणि भक्तांचे अनुभव. ज्या भक्तांनी ही विधी पूर्ण श्रद्धेने केली आहे त्यांच्या आयुष्यात झालेले बदल खूप प्रेरणादायक आहेत. नोकरीमध्ये यश. अनेक तरुण तरुणींना सतत अपयश येत होते, पण या विधीनंतर त्यांना त्यांच्या योग्यतेनुसार नोकरी मिळाली. कर्जमुक्ती. जे लोक अनेक वर्षांपासून कर्जाच्या ओझ्याखाली दबले होते त्यांना अचानक धनप्राप्तीचे मार्ग सापडले आणि ते कर्जमुक्त झाले. घरातील शांती. ज्यांच्या घरात सासू सुनेचे किंवा इतर कौटुंबिक वाद होते त्यांच्या घरात शांतता आणि प्रेम वाढले. हा केवळ योगायोग नाही, ही आहे महादेवाच्या कृपेची शक्ती आणि अपराजिता फुलाची अलौकिक ऊर्जा. भाग 5. सारांश आणि अंतिम आवाहन. गोकर्ण किंवा अपराजिता हे फूल आपल्या जीवनातील सर्व नकारात्मकता शोषून घेण्याची आणि आपल्यावर महादेवाच्या निळ्या कृपेचा वर्षाव करण्याची ताकद ठेवते. हे फूल अर्पण करणे म्हणजे आपल्या आत्म्याला आणि नशिबाला शुद्ध करून विजयासाठी तयार करणे होय. तुम्ही आजपासूनच ही सोपी पण अत्यंत प्रभावी विधी सुरू करू शकता. तुमच्या श्रद्धेनुसार आणि उपलब्धतेनुसार एकाच फुलाने सुरुवात करा, पण मन शुद्ध आणि भाव सच्चा ठेवा. आम्हाला खात्री आहे, हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही नक्कीच ही विधी कराल आणि महादेवाच्या चमत्कारांचा अनुभव घ्याल. तुम्ही कोणत्या पद्धतीने महादेवाची पूजा करता हे आम्हाला टिप्पणीमध्ये कॉमेंट सेक्शन नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि MH-Gk Marathi वाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि रोमांचक विषयासोबत. तोपर्यंत हर हर महादेव शंभो.